गाईज, स्वागत आहे आम- तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही चाललो आता खाडीमध्ये. हे बघा गाईज, भुसा बिसा आहे. हे बघा, आमच्या इथे सगळे मित्र आहेत. हे बघा, सागर आहे, यश आहे, हे गोटे आहे. तर आता आम्ही जाऊ खाडीमध्ये मस्त आहे की मासे पकडायला.
तुम्हाला पुढचं आम्ही
आता पुढचा बघा, आम्ही दाखवतो तुम्हाला. आता आम्ही चाललोय आणि चाललो आणि जातच राहिलो. असं गावात तर काय माहिती रस्ता कधी संपल, येतच नाही गाडी. दिसते रे गाडी. तिथे गाडी नाही, चिखलच भेटेल तुम्हाला. काय चिखल खाडी आहे, तिथे मी दोन माणसं जाताना बघली.
ज्या मी तर गावात लिवत आहे.
तुम्ही बघू शकता, आता इथं आम्ही भुसाला आहे. हे बघा, आपला सागर मोरे आता भुसा टाकायला चालले.
तर काय एकटा नको या कधी पण आता जंगला हरव चालू.
पाठीमागे त्याचा भाऊ अमर मोरे. तर तुम्ही आता बघू शकता, आमचे मित्रमंडळ कसे भुसा टाकायला चालले आहेत.
आई जोडी लाकडं जुनी दिले ना काय?
तर तो आमचा दातिवली गावाचा यश म्हात्रे.
लाकडाचं ब्रिज बघा, पावसाचं झाड वरच्या काक्या आणि काटे बघा, अटकला भुसा.
तर बघू शकता, आता भुसा टाकायला चालले आहेत.
खोल का बघ, राहा उभा.
निघला निघला, चला.
उभा राहा,
चांगलं गुंडलून घे.
उभा राहा ना.
तर गाईज, आता आम्ही भुसा टाकायची सुरुवात केली आहे. तर बघू शकता, आता आम्ही भुसा टाकतोय.
अरे उडी काढ मग ती सोडायची ना.
गाईज, तर लय मासे आहेत, लय खूप सारे मासे आहेत तिथे.
कुठं जायलो ना? असं टाकतं, असं टाक या टोकाने.
आमची आमची टोकते भेटून दे.
भेटेल तुला.
मासा होय, आवाज येते.
जाम जाम पाणी. कुठं जायचं पण? असे टाकायचं, कसं टाकायला?
तर बघू शकता तुम्ही, यश म्हात्रे भुसा टाकायला चालले आहेत.
हे टोकाल द्या.
आम्ही भुसा लावले आणि आम्ही आता एक वस्तू नोटीस केली.
मग कोण पकडून तिथे कशी लाव ना.
तर बघू शकता, तिथं माणसं आलते.
हे काठी दे, ती काठी दे, काठी दे.
येऊ का मी? येऊ का मी?
काठी
तुझ्या उतर ना तू,
थांब, मी येतो ना.
काठी काठी.
तुझ्या तू उतर ना.
साईडला या, साईडला.
अरे दाखरा खाली फुटशील.
तर बघा, इथं सगळ्यांची मस्ती चालली आहे आणि अमर मोरे उडी टाकायला बघतोय.
खुशी कोण माशांची
माप.
मी जा अरे ये कोण तू.
तर काय मासे काही भेटे नाही. इथं पोरांचे नुसते इकडून तिकडं पालापाल चालले. हे बघा, हेच काम करा तुम्ही.
जय मल्हार गोविंदा
कारीन पताकी लावा चाललं त्यांनी.
दोन.
काहीच पोरांना काही भेटला तर नाही. आता भुसा गोंडाले या बघा लावाणला. तर भुसा काही भेटला नाही, तर सागरने कांद्या मारले भुसा, सॉरी मासं नाही भेटले. तर गाईस तुम्ही बघू शकता आम्ही आता कंट्र कन्स्ट्रक्शन साईट पोचलो आहे. तर इथं मेट्रोचं काम चालू आहे, ते बघू शकता.
ही सगळी ही सगळी माझी साईड आहे.
ही सगळी आमच्या यश पत्री साईड आहे, त्यांनी जागा विकली आहे सरकारला.
हा
तर बघू शकता इथे किती मोठे मोठे काहीतरी आले <laughs> मशीन. तर आम्ही चाललो आहे. रस्ता आम्ही इथून खराब आहे, सगळं इथून खोदलंय, तुम्ही बघू शकता.
आरामशी यार.
रस्ते इथलं जाम खराब झाले सध्या, बघू शकता. बारकासं इथे गटार आहे. तर गाईस तुम्ही बघू शकता इथे मेट्रोचं काम चालू आहे, इथे किती मोठे मोठे खड्डे आहेत. तरी इथे काही सांभाळून जायला लागते, कारण की इथले माणसं ते आपल्या.